Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक कुरकुरीत साखरेची तिळपापडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही रेसिपी एवढी सोपी आहे की तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकाल. आणि हो, पापडी करताना ती तुटणार नाही, कडक होणार नाही. शिवाय ती स्टोअर कशी करायची आहे जेणेकरून ती एकमेकाला चिकटणार नाही हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अशा या महत्त्वाच्या टिप्ससहित हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही ही पापडी एकदा बनवली तर सगळे तुमचे कौतुक करतील. चला तर पाहूया ही तीळ पापडी कशी बनवायची. यासाठी आपल्याला फक्त दोनच पदार्थ लागणार आहेत, ते म्हणजे तीळ आणि साखर. तर एकाच वाटीचं मोजमाप आपण घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तीळ मोजणार आहोत त्याच वाटीने आपण साखर पण मोजून घ्यायची आहे. आता हे तीळ आपण एकदम जाडसर अशा बुडाच्या कढईमध्ये मंद आचेवरती अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपले छान भाजलेले आहेत, पाहू शकता याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता मंद आचेवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि यामध्ये ज्या वाटीनं आपण तीळ मोजले होते त्याच वाटीनं तेवढी साखर घ्यायची आहे. कोरडी साखर या ठिकाणी घेतलेली आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी आपण पाणी वगैरे काही वापरलेलं नाही. तर ही कोरडी साखर आपण अशी मंद आचेवरती सतत ढवळत राहायची आहे. जसजशी साखर वितळली जाईल तस तसा याचा पाक तयार होतो. फक्त एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या बनतात. आणि अगदी काही मिनिटातच आपला या साखरेचा पाक लगेच तयार होतो. अशी पूर्णपणे साखर विरघळली ना की आपला पाक तयार झाला असं समजायचं. लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त पण कडक करायचा नाही. तर या ठिकाणी पाहू शकता थोडीफार कुठेतरी साखर शिल्लक होती तर ती पण पूर्णपणे वितळलेली आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही वेलची पावडर, सुंठ पावडर, जायफळ पावडर घालू शकता. आता यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत हे मिक्स करायचे आहेत. अगदी आपण काही नाही वापरलं तरी सुद्धा अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत अशी तीळपापडी आपली तयार होते. गॅस बंद केलेला आहे. तर एखाद्या प्लेटला किंवा परातीला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला पण असं तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपलं हे मिश्रण ओतायचं आहे. अगदी 1-2 सेकंद तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपण लाटण्यानं हे अलगद असं लाटायचं आहे.
पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही, गरम असतानाच लाटायचं आहे. फक्त ओतल्या ओतल्या लगेच गरम लाटायला घ्यायचं नाही, लाटण्याला चिटकेल. अगदी काही 2 सेकंद थांबायचं आहे, नंतर लाटायचं आहे. पाहू शकता अजिबात लाटण्याला आपल्या चिटकत वगैरे नसेल की पटपटपट या ठिकाणी मात्र भरभरभर असं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी पातळ हवी तेवढी पातळ आपण ही पापडी बनवू शकतो. अगदी पेपरासारखी पातळ ही पापडी तयार होते आणि अगदी झटपट. पाहू शकता अगदी 2 मिनिटात आपली ही पापडी सहज तयार होते. कोणीही पहिल्या प्रयत्नातच नक्कीच हे बनवेल, अजिबात चुकणार नाही. पण बऱ्याचदा काय होतं, ही अशी आपण पापडी वगैरे किंवा वडी, तिळाची वडी बनवून ठेवतो आणि एखाद्या डब्यामध्ये वगैरे भरली की त्याचा असा चिकटल्या जातात एकमेकाला वड्या आणि त्याचा गट्टा तयार होतो. तर हे होऊ नये यासाठी सुद्धा एक महत्त्वाची टीप मी सांगणार आहे. लाटल्यानंतर आपण आहे अशीच ठेवायची आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. थंड झाली की पाहू शकता आपोआप हे अशी निघली जाते, अगदी अलगद, कितीही पातळ असू दे अजिबात मोडत नाही. पाहू शकता अगदी ट्रान्सफर किती आहे. याही पेक्षा पण तुम्ही अगदी पातळ लाटली तरीसुद्धा ती मोडणार नाही किंवा तुटणार नाही. आता हाताने आपण याचे हवे तसे काप करू शकतो. तर या ठिकाणी आपण बटर पेपर वापरलेला नाही किंवा प्लास्टिकचा कागदसुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा पाहू शकता अजिबात आपली चिकटलेली नाही ही पापडी. अगदी 2 मिनिटांमध्ये कोणीही सहज बनवेल इतकी साधी आणि सोपी आहे. पाहू शकता आता किती नाजूक असे आहे आणि तोंडात टाकताच ही अगदी विरघळली जाते, अजिबात कडक लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला आता हव्या त्या आकारामध्ये आपण हे कट करून घ्यायचे आहे. अगदी सहज हाताने चुरडली तरी पाहू शकता याचा कसा सहज चुरा होतो. इतकी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी पापडी सर्वांनाच, अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्ती पण सर्वांनाच आवडेल. तर आता ही स्टोअर कशी करायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. ही पापडी असो किंवा आपण तिळाच्या वड्या केलेल्या असोत, आपल्याला जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर वापरा, जर बटर पेपर नसेल तर ज्या डब्यामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये जे आपण ठेवणार आहोत वड्या त्या ठिकाणी टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि या टिश्यू पेपरवरती थोड्याफार वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती एक टिश्यू पेपर ठेवायचा, त्याच्यावर थोड्या वड्या ठेवायच्या. त्यानंतर जेवढ्या आपल्या वड्या जेवढ्या प्रमाणात असतील तेवढ्या प्रमाणात आपण टिश्यू पेपर थोडेफार वापरायचे आहेत. अजिबात या एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. अगदी 10 ते 15 दिवस तुम्ही अगदी अशाच जर ठेवून दिल्या तरीसुद्धा या चिटकत नाहीत. आहे की नाही छान आयडिया? कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर नक्की अशा प्रकारे या संक्रांतीला वड्या बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास मात्र व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.